होतील.
राहुल गांधीजींनी पुण्याला आले त्यावेळेस मला सांगितलं, देशामध्ये या पद्धतीची एक मुवमेंट चालू झाली की ज्या पद्धतीने भाजपने त्या लोकांचंही जगणं मुश्किल केलं आणि म्हणून अनेक देशातल्या पक्षांनी राहुल गांधीजींना विनंती केलेली आहे, जे शरद पवार बोलले.
अ, औरंगाबाद याचिका वीस तारखेला निवडणुका संपतील, परंतु चार जूनला अ, मतमोजणी होणार.
नामांतराच्या मुद्द्यावरून आज सरकारला एक दिलासा.
इतका हा जो काळा कालावधी हा का घेतला जातोय नेमका?
मोदी की मन की बात है, आता मोदी मोदी है तो मुमकिन है. त्यामुळे लोकशाहीच्या या पद्धतीनं दोन नाही तर तीन टप्प्यामध्ये आपल्या देशात आतापर्यंत लोकसभेच्या निवडणुका व्हायच्या, पण आता ज्या पद्धतीनं Maharashtra सारख्या या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था चांगला असं आम्हाला वाटत नाही की काय की कारण की राज्यातही सत्ता त्यांची आहे, केंद्रातही सत्ता त्यांची आहे. मग हे सगळं असताना Maharashtra मध्ये पाच टप्प्यात निवडणुका घेण्याचं कारण काय होतं? म्हणजे गुजरातमध्ये तुम्ही एका टप्प्यात घेऊ शकता, राजस्थानमध्ये एका टप्प्यात घेऊ शकता, अनेक राज्यात एका टप्प्यात घेतात, Maharashtra मध्ये काय फरक आहे? ते म्हणतात आम्ही आतंकवाद संपवला संपवला नक्षलवाद संपवला, तर मग भीती कोणाची आहे? काय एका टप्प्यात निवडणुका नाही घेतल्या? तर मोदी आहे तो मुमकिन आहे असं जे आहे मन, त्या मनीला साक्ष केलेलं आहे. पण आता लोकांनी मानस केलेला आहे, लोकांनी निवडणुका हातात घेतलेल्या आहेत आणि मोदीला आता सत्यातून बाहेर जायचं आहे.
एवढी मोठी निवडणूक होते, मात्र या निवडणुकीमध्ये विकासाचे मुद्दे असतील, रोजगाराचे मुद्दे आहेत, हे कुठेच दिसून येत नाहीये.
कॉंग्रेस पक्ष सातत्यानं तेच मुद्दे मांडत आहे. आताही मी त्या लोकांना तेच मुद्दे सांगत आहे. आम्हाला कुठल्याही त्यांच्याबद्दलचं जायचं नाही आहे. आमचे मुद्दे जनतेच्या हिताचे आहेत, शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत. आमचा मॅनिफेस्टो, आमची जी गॅरंटी आहे ती शेतकऱ्यांच्या, गरिबांसाठी आणि शेतमजुरांसाठी आणि तरुणांसाठी, महिलांसाठी आहे. त्यामुळे कॉंग्रेस पक्ष जनतेचे प्रश्न घेऊन लढणारा पक्ष आहे. आजही तीच भूमिका जनतेमध्ये आम्ही प्रचाराच्या माध्यमातून मांडतो आहे.
स्थानिक पातळीवर स्थानिक पातळीवर
आपण आता सांगितलं की विदर्भातल्या सर्व जागा जागांवरती कॉंग्रेस विजयी होईल. आता एकंदरीत जर तीन टप्प्याची निवडणूक झालेली, काय बघतात, कसं चित्र येईल आणि किती विजय बघता महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी संपूर्ण जागा जिंकेल आणि भाजप महायुती हे आता शून्याच्या ह्याच्यात आहे.
फडणवीसांनी दावा केलेला आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये शरद पवारच काँग्रेसमध्ये विलीन होतील.
स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी आणि शिवसेना नाराज दिसून येते.
फडणवीसांनी दावा केलेला आहे.
आता भाजप त्यावेळेस कुठं राहणार आहे? Maharashtra तून तर भाजप संपणार आहे हे फडणवीसालाही सांगा, तर तुम्ही पण या.
स्था- स्थानिक पातळीवर शिवसेना आणि अ, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नाराज दिसून येते.
सर, शरद पवार वीस तारखेला
स्थानिक पातळीवर शिवसेना आणि राष्ट्रवादीचे कार्य कार्यकर्ते नाराज दिसून येते. कुठेतरी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना अ, डावललं जात आहे असा आरोप केला जात आहे
डावलण्याचा प्रयत्न घेत आहे.
कोणी सांगितलं?
शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून NANDURBAR.
कुठं?
कुठे मालतीताई तर बोलले की आता.
मला दाखवा ना ते.
नाही नाही काल काल मग उद्धव ठाकरेंनी समजूत घेऊन त्यांची समजूत काढलेली आहे, इथपर्यंत वेळ काय यावी?
वीस
असं आहे की जेव्हा आघाडीच्या निवडणुका होतात ह्या सगळ्या ठिकाणी हेच प्रकार असतो. आखरी ताळमेळ चालतच राहतो, पण महायुतीमध्ये अजूनही ताळमेळ नाही ना. आमच्या इथे तर सगळे लोक कामाला लागलेत.
प्रियंका गांधींची सभा पुढे ढकलण्यात आली, नेमकं काय कारण?
प्रियंकाजीला सध्या उत्तर प्रदेशची जबाबदारी दिली गेलेली आहे, त्याच्यामुळे प्रियंकाजी येणार नाही. आणि NANDURBAR जिल्ह्यातील आमचे नेते आणि कार्यकर्ते यांच्या भरोश्यावरच मोदीला मात करण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक लढत असताना कम्युनिस्ट असतील, काँग्रेस असेल, आप असेल, समाजवादी असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, हे सगळे कार्यकर्ते मोदीवर भारी पडतील.
वीस
नऊ तारखेला जी सभा होणार होती
नाही
तारखेला वीस
प्रियंका गांधींची,
नाही नाही एक मिनिट.
तारखेनंतरच
अकरा तारखेला ती.
दोन हजार चौदा मध्ये जेव्हा माणिकराव दादा लढले होते, अशी सोनियाजींची सभा कॅन्सल झाल्यामुळे गावात अपप्रचार झाला होता. आता जर ऐन वेळेला तयारी करून कार्यकर्त्यांनी एवढा मूठ बांधलेली आहे.
मी कुठे तयारी तयारी काहीच नाही, मी आलो नाही इथं आता, त्यामुळे आता ते काळजी करू नका. आमच्या इथं सगळे लोक कामाला लागलेत. हा उत्साह, ही किती ऊन आहे, या उन्हामध्ये सुद्धा लोक तासोन तास इथं बसलेली होती. ही अकरा वाजता लोक आली तिथं आणि आता वाजले अडीच तीन, ते अजूनही बसले लोक इथं आहेत.
अरविंद केजरीवाल
लोकांमध्ये किती उत्साह आहे आणि मोदीच्या सरकारला घरी पाठवण्यामध्ये किती आनंद येत आहे ते तुम्ही या उन्हातही पाहताय. त्याच्यामुळे आमचे जनता आणि आमचे नेते आणि कार्यकर्ते हेच मोदीला भारी पडणार आहे नंदुरबारमध्ये, हेच तुम्हाला सांगतोय.
अरविंद केजरीवाल यांना अजूनही जामीन मिळत नाही. आता वीस तारखेचे दिलेले हे पण जर म- निवडणूक मतदान संपून जाते त्याच्यानंतर जर येत असेल तर दा- दाबण्याचा प्रयत्न होतोय असं वाटत नाही का?
एक बघा, तानाशाह सरकार नरेंद्र मोदीचं आहे हे लपलेलं नाही आणि अत्याचार आणि तानाशाह माध्यमातूनच ते देशावर कब्जा बनवण्याचा त्यांचा मानस राहिलेला आहे. रशियामध्ये सुद्धा तीच परिस्थिती होती, चीनमध्ये तीच परिस्थिती आहे. रशियाचं राजकारण भारतात आणण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी करतात आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे लोकांनी आता उत्तर केजरीवालच्या विषयात असो की झारखंडचे आमचे आदिवासी मुख्यमंत्री असो, या सगळ्या प्रश्नावर जनतेने उत्तर देण्याचं ठरवलेलं आहे आणि दोन चार जूनला नरेंद्र मोदीचं सरकार पडणार म्हणजे पडणार.
कालच्या बारामतीच्या Election सर्वाधिक तक्रारी अजित पवार गटाविरुद्ध झालेल्या आणि मतदान पण कमी झालंय, काय बघता तुम्ही?
बघा, त्यांनी तानाशाह व्यवस्थेबरोबर ते आहेत, ते तानाशाह केलेच असेल आणि म्हणून हे तक्रारी त्यांच्यामुळे झालेल्या आहेत. त्यांच्या एका माजी मंत्र्यांनी, इंदापूरच्या आमदार आता आहेत, त्यांनी ज्या पद्धतीने वर्तव केला तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेला आहे. तर कशा तानाशाह पद्धतीने ते बोलत होते, तर नरेंद्र मोदीचा असर थोडाफार त्यांच्यामध्ये आलेला आहे. त्याचंच आपल्याला काल जे चित्र आहे ते दिसलेलं आहे. Thank you.
अ, अलीकडचे प- पूर्वीकडचे जे लोक आहेत ते चीनसारखे आहेत आणि उत्तरेकडचे जे लोक आहेत ते आफ्रिकेसारखे आहेत. साम पित्रोदा यांनी एक वक्तव्य केलेलं आहे.
बघा, श्याम पित्रोदा काँग्रेस पक्षाचा कुठला पदाधिकारी नाही आणि त्यांचा काँग्रेस पक्षाशी कुठलाही संबंध नाही. भारतातली आमची सगळी लोकं भारतीय आहेत आणि ते भारतीय राहणार. आणि इंदिरा गांधींनी चीनकडूनही सुद्धा एक राज्य हिसकावून घेतलं होतं. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आमच्याकडे विविध जाती, विविध धर्म, विविध भाषा आणि विविध प्रांत असताना सुद्धा भारत देश एक आहे, हेच आम आम्हा भारतीयांना माहिती आहे. त्यामुळे श्याम पित्रोदाच्या वाक्याशी काँग्रेसचा कुठलाही संबंध नाही.
की पाच वर्षापूर्वी राहुल गांधी जे अदानी अंबानींवर टीका करायची होती त्याचं प्रमाण काही झालं, कदाचित त्यांना खूप सारा माल भेटला असेल अशी डायरेक्ट टीका केली त्यांनी.
राहुल गांधीजी प्रत्येक भाषणात बोलतात, ते ऐकत नसतील तो त्यांचा भाग आहे. जे ऐकायचं आहे ते ऐकत नाही. आणि आपल्या मन की कहाणी, मन की बात दहा वर्ष ज देशाच्या जनतेला सांगत बसलेत. त्यामुळे लोकांच्या मनातली गोष्ट नरेंद्र मोदीला कधीच कळली नाही. त्यामुळे आता पायाखालची वाळू सरकली तर त्यांना नेहरू गांधी परिवार, राहुल गांधी, सोनिया गांधी आणि पाकिस्तान अशा तीन चारच वर ते नरेंद्र मोदी भाषण करतात. जनतेबद्दल काहीच बोलत नाही. महागाईबद्दल का बोलत नाही? राज्यात शेतकरी आत्महत्या करताय, पिण्याचा पाण्याचा दुष्काळ आहे, त्याच्यावर का मग नरेंद्र बोलत नरेंद्र मोदी बोलत नाही? बेरोजगाराबद्दल का बोलत नाही? महागाईबद्दल बोलायला तयार नाही. तुम्ही प्रधानमंत्री आहात, अजूनही खुर्चीवर आहात. चार जूनच्या नंतर उतरायचं आहे तुम्हाला, पण आज तर तुम्ही खुर्चीवर आहात. आज तरी लोकांच्या प्रश्नावर बोला ना. तुमच्या मनातली गोष्ट लोकांनी ऐकली, लोकांना पर्याय नव्हता. आज लोक टी व्ही बंद करतात नरेंद्र मोदी दिसल्याबरोबर. हे आज परिस्थिती आहे. इथं लोक आता नरेंद्र मोदी येतील तर लोकांना पैसे देऊन आणावं लागणार आहे, स्वयंपूर्तीनं लोक येणार नाही. त्याच्यामुळे नरेंद्र मोदींनी जनतेच्या हितासाठी काय केलं दहा वर्षात, ते म्हणालेत एका टी व्ही इंटरव्ह्यूला की मी दहा वर्षात देशामध्ये महागाई थांबवण्यामध्ये मला यश प्राप्त झालं. म्हणजे जखमेवर मीठ चोळण्याचं पाप करताय. दहा वर्षात तुम्ही दहा पटीनं महागाई वाढवली आणि रुपया खाली घसरवला. कुठं गेला छप्पन इंचीचा सीना? ते तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे. पण नरेंद्र मोदी त्याच्यावर बोलतच नाही. आणि म्हणून त्यांनी पाकिस्तान आणि चीनच्या गोष्टी करण्यापेक्षा देशातल्या जनतेसाठी तुम्ही दहा वर्षात काय केलं, जी एस टीसारखा कायदा आणून सर्वसामान्याला लुटून कसं अदानीचे घरं भरलीत हे तुम्ही सांगा ना.
शरद पवार यांनी.
दोन हजार तेरामध्ये काही आमदारांना घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश करणार होते, काय या दाव्याबद्दल सांगणार तुम्ही?
खालून घ्या, खालून घ्या.
बघा, मूळ मुद्दा असा आहे की आज काँग्रेसला कोण येणार होतं कोण नाही यावर्षी चर्चा करण्यापेक्षा कॉंग्रेस पक्षाने जी गॅरंटी या देशाच्या लोकांना दिली आणि जनतेचा विश्वास राहुल गांधीच्या नेतृत्वावर देशाच्या लोकांनी दाखवलेला आहे, ती गॅरंटी लोकांच्या मनात रुजवणं आणि लोकांना ते पूर्ण करून देणं हे आमचं काँग्रेसचं दायित्व आहे. त्यामुळे हे येणार आहे, ते जाणार आहे, ते येणार होते यावरच्या चर्चेमध्ये आम्हाला कुठलाही रस नाही. त्यामुळे आम्ही त्याच्यावरची प्रतिक्रिया पण देत नाही.
त्या पंतप्रधान मोदींनी थेट वडेट्टीवारांच्या मुद्द्यांवरनं वेडे कसबच्या मुद्द्यांवरनं वडेट्टीवारांवर टीका केलेली आहे, कॉंग्रेसवर टीका केलेली आहे.
साम पित्रोदा यांनी वक्तव्य केलेलं आहे.
आम्ही सुरुवातीला सांगितलं की वडेट्टीवारचं जे स्टेटमेंट आहे ते काँग्रेसशी संबंधित नाही, ते त्यांचं व्यक्तिगत होतं आणि त्याच्यामुळे काँग्रेसचा वडेट्टीवारांच्या त्या जो विषय आहे त्याच्याशी कुठलाही संबंध नाही. ही भूमिका आमचे प्रभारी रमेश चेन्निथलाजी आणि मी दोघांनी आम्ही मांडलेली आहे. त्यामुळे त्यांना जनतेचे प्रश्न कमी पण पाकिस्तानचे प्रश्न जास्त असा जो नरेंद्र मोदीचा स्वभाव आहे त्या स्वभावाला त्यांना वाढवायचं आहे तर त्यांनी करावं, पण आमचा कुठलाही संबंध वडेट्टीवाराच्या त्या शब्दाला नाही.